बच्चे तर पाच गाई आहे, दोन बैल आहे.
पाच गाई, दोन बैल,
सात आहे ना, हे बच्चे धरून दहा बारा जनावर आहे.
दहा बारा जनावर आहेत.
ते एक दोन एक साबण दोन तीन गाईले होते, दोन गाईले.
अं, नाही, ती एका टायमिंगला
हो, एका वेळेस.
नाही नाही, तुम्ही जास्त लावताय मग साबण.
कसं लावायचे मग?
चार पाच जनावरांना लावून होतो.
कसं काय लावायचे ते मग? गाय धुवून लावायची का पहिलं?
हा, पहिला गाय धुवायची चांगली, त्यानंतर साबण लावायचा आणि त्याच्या अंगावरती फेस तसा सोडून द्यायचा.
हां. कशाच्या?
अंगावरती, जनावरांच्या अंगावरती. आता गाय धुवून साबण धुत होता का परत
म्हणजे गाय धुवून सॅनेनी साबण लावायची
तुम्ही? हा, गाय धुतल्यानंतर साबण लावायचा.
आणि मग आणखी गाय धुवायची का?
नाही नाही नाही, परत नाही धुवायची.
काही साईड इफेक्ट नाही होत ना त्यानं?
काय नाही काय नाही, साईड इफेक्ट वगैरे काय होत नाही त्याचा.
हो का?
हा, असं आहे.
म्हणजे म्हणजे अशी पचपच नाही लावायची म्हणता का तुम्ही?
हा
अशी म्हणजे चांगली जास्त वाजता नाही लावायची का?
हा, काय करायचं, अंगावरती फेस तयार झाला का नाही, तो फेस तसाच अंगावर सोडून द्यायचा, परत त्याला धुवायला लागत नाही.
हं. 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 हं.
असं आहे. कारण त्याचा काय साईड इफेक्ट वगैरे काय होत नाही त्याचा.
म्हणजे असं जसं आपण आप आपला जसं आपलं आपलं आपण आपल्या अंगाला लावतो समजा फेस तसाच लावायचा आणि तसाच ठेवून द्यायचा.
हो, बरोबर. तसाच ठेवून द्यायचा, बरोबर. बस एवढंच करायचं.
हो, ते साबण जिरते जास्त बुरा वगैरे राहिला काय?
नाही नाही नाही, काहीच होत नाही याचा साईड इफेक्ट काहीच नाही.
नाही नाही, <laughs> साबण जास्त लागते बघ असं म्हणतो आम्ही.
हा हा हा, नाही. अं, काय राहतं?
मच्छरापासून बी काही फायदा होते का त्याच्या?
हा
मच्छरापासून वगैरे
हा, डा हो हो, डास, माशी, मच्छर वगैरे पण हे होत नाहीत, जनावरांच्या अंगाजवळ येत नाही ते.
फायदा होते का मच्छर? जे ते मच्छर जसे का ते बारीक बारीक चिलटं असे बारीक.
हो हो, चिलट चिलट, बारीक चिलट.
हो का?
बरोबर बरोबर, ते पण जनावरांच्या जवळ येत नाही ते.
मी हप्त्यातून स्टार्टिंगला मी हप्त्यातून एकच दिवस लावली हो.
हा, बरोबर ते हा.
चार दिवस एवढा रिझल्ट वाटला त्याच्या.
ओके.
तर तुम्ही तर मला सांगितलं हप्त्यातून जर तुम्ही सकाळ संध्याकाळ जानवर धुत असाल तर हप्त्यातून दोन वेळा लावायची पण नाही का?
हो हो हो, बरोबर
तर आपण एक टाइम आपण चार दिवस लावलो, तीन चार दिवस चाललं असे अजिबात मासे आले नाही, मस्त गाई बसले. प्लस तुम्हाला सांगतो त्या रातभऱ्यात एक लिटर पर गाई नाही पण अर्धा लिटर तरी पर गाई दूध वाढलं.
बरोबर बरोबर. हा, वाढलं का?
हो, म्हणजे जसं पंचवीस तीस लिटर होतं समजा, दोन लिटर वाढलं.
ओके ओके, चांगली गोष्ट आहे. हो, दोन लिटर वाढलेलं आहे जवळजवळ दूध.
हो.
ठीक आहे, म्हणजे कसं आहे, आपलं पैसे वाया कुठे गेलेले नाही.
नाही, तेच गाई तसंच नाही का माझ्या मित्राला दिला गावला, गावातच नाही का.
हा, होय होय,
त्याच्या मगाशी मला दुपारला फोन आला होता.
बर बर
भाऊ म्हणे एक नंबर साबण आहे.
बर बर.
चांगला रिझल्ट आहे म्हणे तिचा.
हो ना हो ना हो. रिझल्टमध्ये काय प्रॉब्लेम येत नाही.
म्हणून मला एक पॅक पाठवून द्या.
चालेल चालेल, देतो पाठवून.
आणि ते थोडं गाभणबद्दल थोडं सांगून देते मला.
अं, गाभणच्या हिला का?
म्हणजे गाय माझ्यावर येते पण थांबत नाही, उलटूनच जाते.
तिला तिला वेदशक्ती सुरू करा साहेब, ऐका, कंटिन्यू वेदशक्ती द्या.
हां.
कारण कसं आहे ते शरीरामध्ये हे झालेलं असतं, घा इन्फेक्शन म्हणा किंवा फॉस्फरसची कमतरता वगैरे झालेली असते, ते त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होतो. म्हणून वेद तुम्हाला मी म्हणतो नाही, वेदशक्तीचा वापर कंटिन्यू ठेवला का नाही तुमच्या जनावराची
वेजसाठी किती बॉटल आहे एक? अडीचशे अडीचशेची एक बॉटल पटेल ते?
नाही तीनशे सातशे.
तीनशे साठची एक बॉटल म्हणजे पंधरा दिवस चालते का जनावरवाले?
हो हो तीनशे सातशे. एका जनावराला महिनाभर जाते, दोन जनावरांना वापरू शकता तुम्ही, असं आहे
महिनाभर. हो. ठीक आहे ना, तर करावं लागेल काहीतरी त्याचे.
या पद्धतीने. हां कसं आहे म्हणजे सांगतो असंच नाही सांगत, कारण का वेदशक्तीवर जर तुम्ही काम करत असशील ना तर तुमच्या जनावरांची तब्येत, बाकी जनावरांचं खाणंपिणं हे कायम चांगलं राहणार आहे. पूर्णपणे आयुर्वेदिक आहे साहेब. कारण का मी तुम्हाला काय म्हणतो, मी हे टॉनिक वेदशक्ती टॉनिक मी पिऊन दाखवतो शेतकऱ्यांना,
नाही, बरोबर आहे ना.
तिथपर्यंत मी सांगतोय. पूर्ण आयुर्वेदिक म्हणजे आयुर्वेदिक, त्या बाबतीत काही शंकाच नाही.
रिझल्ट खूप चांगले आहे का त्याचे?
हो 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 रिझल्ट तुम्ही वेदशक्ती वापरलेलं की पूर्वी, मागच्या तीन महिन्यापूर्वी ना, तीन चार महिन्यापूर्वी, बरोबर का? त्यावेळी मला वाटतं सगळ्यांना सहा सहा बॉटल घेतलेला ना तुम्ही?
आपल्याला कसं करायचं भाऊ, त्याच्यात पाच जनावर आहे.
पाच आहेत का?
पाच जनावराले महिनाभर पुरलं पाहिजे.
बरोबर, मग चार चार बॉटल घ्याव्या लागतील तुम्हाला महिनाभर पुरायला.
कसं पाण्याचे स्टोअर करून ठेवलं ना ड्राम वगैरे.
काय करायचं, तुमच्याकडे किती लिटरचा ड्रम आहे?
दोनशे लिटरच्या.
दोनशेचा आहे ना? हां, मग चार दीडशेचा आहे का?
दीडशेच्या.
मग काय करायचं, तीन तीन बॉटलचा लॉट करा करताना. तीन बॉटल दीडशे लिटर टॉनिक तयार होतं, बरोबर? तीन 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 अशा पद्धतीनं तयार करायचं.
तसं करू का?
हां, तीन तीन बॉटल तयार केला का नाही म्हणजे तुम्हाला वीस वीस दिवसाच्या गॅपनं जाईल, अशा पद्धतीनं, म्हणजे सोयीस्कर पडेल तुम्हाला, सोपं जाईल ना ते.
तुम्हाला दोन दिवसांनी तिच्या कन्फर्म ऑर्डर सांगतो मी वीस शक्तीच्या नाही का. तुम्ही आता मला हा ऑर्डर बुक करून माझ्या ॲड्रेसवर पाठवून द्यायचा आपण.
हो हो चालेल, आता साबण पाठवून देतो तुम्हाला.
ठीक आहे.
ओके ओके चालेल, ठीक आहे. तुम्हाला मी व्हॉट्सअपला टाकतो पेमेंट डिटेल्स. हां, ओके चालेल.
हो.